नाशिक येथे संपन्न झाला सर्व शाखीय सोनार समाजाचा वधूवर परिचय मेळावा. जय नरहरी. मी दिनेश येवले, आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. नाशिक येथील वधूवर परिचय मेळाव्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईबवर क्लिक करून बेल आयकनला सुद्धा क्लिक करून घ्या व चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या परिवारात, नातेसंबंधात किंवा घरात विवाहाचे मुलं मुली असतील तर ऋग्वेद सुवर्ण वार्ताद्वारे चालविल्या जाणाऱ्या स्वर्णकार समाज वधूवर मंचच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सहभागी होऊन रोज नवनवीन मुलामुलींचे बायोडाटा बघून आपले योग्य साथीदार निवडा. दिनांक 26 मे रोजी नाशिक येथे सुवर्णकार समाजाच्या परिचय मेळावा नाशिक सोनार संघटनातर्फे गजूभाऊ घोडके यांचे नेतृत्वात आयोजित केला होता. या मेळाव्याला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात राज्यातून अनेक मुलं व मुली सहभागी झाले होते. हा परिचय मेळावा राजयोग मंगल कार्यालय, नाशिक येथे सकाळी 10 वाजतापासून सुरू झाला. सर्वप्रथम उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांना मंचावर आसनस्थ करून सर्व पाहुण्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांनी समाजात भेडसावणाऱ्या विवाह समस्या, वधूवर परिचय मेळाव्याची आवश्यकता यावर मार्गदर्शन केले. ह्याच कार्यक्रमात नाशिकचे सोनार समाजाचे नेते गजूभाऊ घोडके हे सतत सोनार समाजाच्या न्याय हक्कासाठी जीवाची पर्वा न करता कार्य करीत असतात व मागील 3 वर्षापासून निरंतर कुठलीही वर्गणी किंवा कोणत्याही संस्थेची आर्थिक मदत न घेता भव्य स्वरूपात वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करीत असतात. त्यांच्या ह्या कार्याचा गौरव करीत त्यांना ह्या वर्षीचा समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांना मंचासमोर आसनस्थ करून शेकडो संपूर्ण महाराष्ट्र व अन्य राज्यातून आलेल्या वधूवरांचा परिचय करण्यासाठी उपवर वधूंना मंचावर बोलावण्यात आले. त्यानंतर उपस्थित वधू वराने आपला परिचय दिला. ह्यात अनेक उच्चशिक्षित, अल्पशिक्षित मुलामुलींनी सहभाग घेतला होता. परिचयानंतर मुलामुलींचे पालकसुद्धा एकमेकांचा परिचय करीत होते व ह्याच ठिकाणी अनेक मुलामुलींच्या पालकांनी एकमेकांचा परिचय करून घेतला. त्यामुळे लवकरच अनेक विवाहसुद्धा ह्या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून जुळून येणार आहेत. हीच ह्या मेळाव्याची सफलता होती. मेळाव्यातील वधूवरांचा परिचय अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने शांतमय वातावरणात पार पडला. यात समाजबांधवांची संख्या हजारोच्या संख्येत होती. कित्येक समाजबांधव ह्या कार्यक्रमाला मुक्कामी पोहोचले होते. नाशिक येथील विविध संघटनेचे पदाधिकारी स्वतःचे कार्यक्रम समजून उत्तम व्यवस्था बघत होते. अशा मेळाव्याचे आयोजन प्रत्येक शहरात व्हावे अशा सूचनासुद्धा समाजबांधवांच्या द्वारे होत होत्या. बाहेरगाववरून आलेल्या सर्व समाजबांधवांसाठी उत्तम पाण्याची व भोजनाची व्यवस्था आयोजकांतर्फे करण्यात आली होती. मुख्य म्हणजे या कार्यक्रमाचे नियोजन अत्यंत शिस्तबद्ध असल्याने कुणालाही त्रास झाला नाही व वेळेवर सर्व मुलामुलींचे परिचय होऊन वेळेत हा मेळावा संपन्न झाला व अनेकांनी एकमेकाचे संपर्क नंबर घेतले. ह्या मेळाव्यात मंचावर व मंचाबाहेर संपूर्ण महाराष्ट्रातून व नाशिक शहरातून विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. त्यामुळे नाव घेणे शक्य नसल्याने कुणाचेही नावाचा उल्लेख ह्या बातमीत करण्यात येत नाही. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे, समाज बांधवांचे व वधूवरांचे मनोगत घेतले असून पुढच्या भागात प्रत्यक्ष वधूवरांनी दिलेले मनोगत आपणास दाखविले जाईल. आपणास नाशिक येथील वधूवर परिचय मेळावा कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगावे व आपण अजूनपर्यंत आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या भागात दाखविले जाणारे मुलामुलींचे लाईव्ह परिचय आपणास बघता येईल व आमचे सुवर्णकार समाज वर वधू मंचावर जुळण्यासाठी खालील व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद. जय नरहरी.